नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारची देशभरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. ही योजना देशातील एक कोटी घरासाठी आहे. तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत नक्कीच बघा. योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री सूर्य घर योजना मोफत योजना. म्हणजेच मित्रांनो, सौर ऊर्जेचे अनुदान प्लेट तुम्हाला मिळणार आहे. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नातून देशभरातील एक कोटी घरांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून मोफत वीज देण्याची योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजना या योजनेतून तीनशे युनिट वीज पूर्णपणे मोफत मिळणार आहे. देशभरातील नागरिकांच्या शाश्वत विकास व समृद्धीसाठी ही योजना सुरू केली असून याचा कोट्यवधी नागरिकांना फायदा होणार आहे. याच दरम्यान या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर हजार कोटी रुपये खर्च करून दरमहा तीनशे युनिट सौर ऊर्जा मोफत दिली जाणार आहे. प्रधानमंत्री म्हणाले की देशभरातील कोट्यवधी नागरिकांच्या घरावर सोलर पॅनल बसविण्यात येणार आहे आणि या योजनेकरिता अर्ज करण्यासाठी सरकारकडून एक वेबसाईट जारी करण्यात आली आहे. तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. मोफत वीज योजना या योजनेअंतर्गत केंद्र सरकार तीन केव्ही पर्यंत क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी अठरा हजार केव्हीची सबसिडी देखील देईल. ज्या राज्यांना विशेष दर्जा देण्यात आला आहे तेथे ही रक्कम वीस हजार केव्ही असेल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या योजनेची माहिती देताना सांगितले की शाश्वत विकास आणि सामान्य लोकांच्या फायद्यासाठी आम्ही पीएम सूर्य घर मोफत वीज योजना सुरू करत आहोत आणि यात पंच्याहत्तर हजार कोटींच्या गुंतवणुकीसह या योजनेचे उद्दिष्ट एक कोटी कुटुंबियांना दरमहा तीनशे युनिट मोफत वीज पुरवण्याचे आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आताच तुम्ही आपले सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करू शकतात आणि हा व्हिडिओ इतर नागरिकांपर्यंत शेअर देखील करू शकतात.